हा व्हिडिओ गुजरातमधील आहे. एक तरुण स्कूटीवरून जाताना रस्त्यावर दिसेल त्या तरुणीला आणि महिलांना शिवीगाळ करत होता. त्यांच्या जवळून गाडी घेऊन जात आहे. यावेळी महिलाही घाबरत आहे. यामध्ये अपघात होण्याची किंवा कुणी जखमी होण्याचीही शक्यता होती, परंतु पोलिसांनी पुढे काय केलेलं आहे ते पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हा तरुण तरुणींची छेड काढत गाडी चालवत आहे. या रोड रोमियोचा हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर गुजरात पोलिसांनी याची दखल घेतली आणि तरुणाला चांगलीच अद्दल घडवली. पोलिसांनी अक्षरशः तरुणाची भर उन्हात त्याच रस्त्यावरून धिंड काढली आणि त्याला माफी मागायला सांगितले. तो तरुण ज्या ज्या ठिकाणाहून फिरला आहे आणि त्याने मुलींची छेड काढलेली आहे, अक्षरशः त्या त्या ठिकाणाहून पोलिसांनी त्याची धिंड काढली. अशा प्रकारच्या घटना घडत राहिल्या तर मुलींना घरातून बाहेर निघणे कठीण होईल. पोलिसांनी केलेल्या कार्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.